नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, गेल्या साडेचार वर्षांपेक्षा अधिक काळापासून मी महाजॉब या यूट्यूब चॅनेलच्या मार्फत तुमच्यापर्यंत जॉब अपडेट्स घेऊन येत आहे. जवळपास बाराशेपेक्षा अधिक व्हिडिओज मी या काळात या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत. हे सर्व करण्यामागे माझा जो एक प्रामाणिक प्रयत्न आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक महत्त्वाचा जो काही जॉब अपडेट आहे तो वेळेवर मिळेल व त्यासाठी आवश्यक जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सोप्या भाषेत मिळेल हा राहिलेला आहे. याचाच एक पुढचा प्रयत्न म्हणून किंवा हाच प्रयत्न पुढे घेऊन जाण्यासाठी महाजॉब टीम मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत आज eMaha Job हे ॲप आज घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून याच ॲपच्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी शेअर करत आहे. जसा तुमचा सपोर्ट महाजॉब या यूट्यूब चॅनलला मिळाला तसा सपोर्ट या ॲपला सुद्धा मिळेल ही अपेक्षा व विनंती करतो. सुरू करण्या अगोदर मित्रांनो, महाजॉब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नक्की करा. तुम्हाला माहिती आहे की जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. तर बघा मित्रांनो, या ॲपचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ज्यावेळी मोबाईलवर कोणतीही वेबसाईट यूज करता तशाच प्रकारचा इंटरफेस किंवा युजर एक्सपिरियन्स तुम्हाला या ॲपमध्ये सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे वापरण्यासाठी अतिशय इझी हे ॲप आम्ही तयार केलेलं आहे. वेबसाईट जशी तुम्हाला इझी टू यूज असते तशाच प्रकारचा हा इंटरफेस राहणार आहे. तुम्ही जर आपली website W W W dot e Mahajob dot कॉमला कधी व्हिजिट केलेला असेल तर तशाच प्रकारचा एक्सपिरियन्स किंवा युजर एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही ॲप डाउनलोड करून हे चेक करू शकाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ॲपबाबतची बोलायची झाली मित्रांनो, तर ॲप साईज जर बघितला तर फक्त तीन एम बीचं हे ॲप टोटल जवळपास राहणार आहे. जवळपास तीन एम बीच्या जवळ याची स्टोरेज आहे. डाउनलोड केल्यानंतर तितकी स्टोरेज तुमच्या मोबाईलमधली यूज केली जाणार आहे. त्यामुळं नक्कीच कमीत कमी स्टोरेजमध्ये तुम्हाला मॅक्झिमम युजर एक्सपिरियन्स देण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहणार आहे. तुमचा कोणताही अँड्रॉइड डिव्हाइस असेल, सध्या जे ॲप आहे ते आपलं अँड्रॉइड डिव्हाइससाठी उपलब्ध आहे. त्यामुळे कोणताही अँड्रॉइड डिव्हाइस असेल त्यासाठी हे सपोर्ट होईल. कोणतेही स्टोरेज जे रिलेटेड तुमचे इश्यू आहेत ते या ॲपमुळे जास्त काही तुम्हाला येणार नाही आहेत. यूज केल्यानंतर तुम्हाला हे एक्सपिरियन्स सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा मिळणार आहे. त्यामुळे मोबाईलची कमीत कमी स्टोरेज वापरून सर्वात चांगला अनुभव तुम्हाला मिळणार आहे हे मात्र या ठिकाणी नक्की आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, यामध्ये तुम्हाला जॉब अपडेट्स कुठले कुठले मिळणार आहेत. तर बघा, शासकीय अर्थात गव्हर्नमेंट जॉब, त्यानंतर निमशासकीय किंवा कोऑपरेटिव्ह जे काही जॉब अपडेट्स असतील आणि खाजगी नोकर भरतीबाबतचे अपडेट तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. अर्थात खाजगी नोकर भरतीमध्ये जे काही इम्पॉर्टंट जॉब असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. शासकीय निमशासकीयचे मात्र सर्व अपडेट्स मी या ठिकाणी देणार आहे. खाजगी नोकर भरती ॲड करण्याचा एक महत्त्वाचा गोष्ट निर्णय आम्ही या ठिकाणी मित्रांनो यासाठी घेतलेला आहे, कारण जॉब सध्याच्या काळामध्ये फार इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये सुद्धा जर प्रायव्हेट जॉब तुम्हाला कोणता तरी महत्त्वाचा त्या ठिकाणी मिळत असेल तुमच्या जवळपास किंवा वर्क फ्रॉम होमच्या काही अपॉर्च्युनिटी असतील तर त्याही मी त्या ठिकाणी अपडेट करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला एक स्टेबल त्या ठिकाणी प्रायव्हेट जॉबसुद्धा बघू शकाल तुम्ही आणि तो तुम्ही अप्लाय करून त्या ठिकाणी मिळवू शकाल. हे जॉब अपडेट मेन तुम्हाला या ठिकाणी आमच्या चॅनलमार्फत देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो बघा, यामध्ये बाकीच्या ज्या गोष्टी आहेत अदर अपडेट्समध्ये तुम्हाला या ॲपमार्फत नोटीस बोर्ड किंवा ज्या काही न्यूज असतील, महत्त्वाचे इम्पॉर्टंट न्यूज ज्या आपण न्यूजपेपरमध्ये आलेल्या आहे किंवा इतर अपडेट्स असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. रिझल्ट्स आणि हॉल तिकीट याचेही अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी आमच्या ॲपद्वारे देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. नक्कीच तुम्हाला जे काही रिझल्ट्स असतील, हॉल तिकीटसाठी जर डाउनलोड करण्याच्या लिंक्स असतील त्याही तुम्हाला ह्या आपल्या ॲपवर मिळून जातील. तुम्ही बघू शकता, जर ॲप यूज केला तर तुम्हाला समजून जाईल की नोटीस बोर्डमध्ये ऑलरेडी काही अपडेट्स आम्ही दिलेले आहेत. इम्पॉर्टंट नोट रिक्रुटमेंट हा एक शॉर्टकट वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. सर्व ॲप हे इझी टू यूज तुम्हाला होईल अशा प्रकारचा आम्ही केलेला आहे. यापुढे जाऊन बघितला तर मित्रांनो यामध्ये जॉब सर्च ऑप्शन कशा प्रकारे आहेत बघा, कोणकोणते जॉब तुम्ही त्या ठिकाणी सर्च करू शकता किंवा कशा प्रकारचे शॉर्टकट्स आहेत जेणेकरून इझी टू यूज तुम्हाला जो अपडेट हवा आहे तो तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकाल. यामध्ये जर बघितला ॲपच्या टॉपलाच आम्ही मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता मेगा भरतीचा, त्याचबरोबर सर्चचा आणि इम्पॉर्टंट रिक्रुटमेंटचा जो काय सेक्शन आहे तो ऑलरेडी मेन पेजवरच तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुम्ही मेगा भरतीवर क्लिक केला की सर्व काही ज्या मेगा भरती असतील तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. तुम्ही राईट साईडला तीन हे जे मित्रांनो लाईन्स आहेत त्या एक्सपांड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक सर्च ऑप्शन येईल. त्यामध्ये जे जॉबचं नाव आहे ते तुम्ही सर्च केला किंवा फक्त गव्हर्नमेंट जॉब फक्त सर्च केला तरी सध्याच्या ज्या काही गव्हर्नमेंट जॉबच्या रिक्रुटमेंट सुरू आहेत त्या तुम्हाला मिळतील. सी ओ ई पी कोऑपरेटिव्ह असं सर्च केला तर कोऑपरेटिव्हच्या अंडर जे काही जॉब रिक्रुटमेंट चालू आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. इम्पॉर्टंट रिक्रुटमेंट या सुद्धा होमपेजवरच तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील, हेही तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. त्यामुळे इझी टू यूज तुम्हाला प्रत्येक जॉब अपडेट्स हा त्या ठिकाणी इझिली फाइंड आउट होईल अशा प्रकारचं हा इंटरफेस हे ॲप आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. यापुढे जाऊन जर बघितलं आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो तर तुम्हाला इतरही या ठिकाणी तुम्हाला अप्लाय केल्यानंतर क्विज किंवा इंटर्नशिप किंवा याबाबतच्या ज्या गोष्टी आहेत या नंतरच्या काळामध्ये ते आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. अर्थात सध्या तुम्हाला तो मेनू दिसेल, मात्र त्याच्या खाली आम्ही काही अपडेट केलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये ते आम्ही अपडेट करत जाऊ. यासाठी मित्रांनो हे ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता, व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून तो तुम्ही स्कॅन करू शकता, किंबहुना तुम्ही गुगल प्लेवर जाऊन ई महाजॉब हे सर्च केल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते ॲप मिळून जाईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट, याच्या लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी याची डिरेक्टली लिंक प्रोव्हाइड करेन, ती लिंकद्वारे सुद्धा तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकाल. नक्की ॲप डाउनलोड करा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही रेटिंग त्यासाठी देऊ शकता. सध्या इनिशियल स्टेजेसमध्ये मित्रांनो सर्व बाबी आम्ही या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत, मात्र तुमचा फीडबॅक हा महत्त्वाचा राहणार आहे. तुम्हाला ॲपबाबत काय डाऊट असतील किंवा तुमचे काय सजेशन असतील त्या तुम्ही एकतर प्ले स्टोअरवर किंवा यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता, त्या सर्व आम्ही विचारात घेण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्ही एकतर क्यू आर कोड किंवा सरळ प्ले स्टोअरवर जाऊन ई महाजॉब सर्च करून ते सर डाउनलोड करू शकता. महाजॉब एम जेचा आपला ऑफिशियल जो लोगो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. प्लस डिस्क्रिप्शन, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ही लिंक देईन, डिरेक्टली लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकाल. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा सपोर्ट आम्हाला हवा आहे मित्रांनो. सपोर्ट तीन गोष्टींसाठी सध्या महत्त्वाचा आहे. पहिलं तर ॲप शेअर करण्यासाठी, तुम्हाला जर ॲप आवडलं तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर शेअर करा.
जर आवडलं तर आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही फाईव्ह स्टार रेटिंग सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲप ओपन केल्यानंतर अलो किंवा ऑन करा तुमच्या नोटिफिकेशन्सला, जेणेकरून जॉब अपडेटचे जे काही नोटिफिकेशन असतील ते तुम्हाला डिरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनच्या द्वारे ॲपवर किंवा होम स्क्रीनवर तुमच्या मोबाईलच्या मिळून जातील. त्यावर क्लिक केल्यानंतर त्या स्पेसिफिक जॉबला तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता. त्यामुळे ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याकडून सपोर्ट हवा आहे आम्हाला आणि नक्की तो मिळेल अशी मी आशा करतो. हे जे चॅनल आहे मित्रांनो महाजॉबचं, हे तुमच्या सपोर्टच्या बेसिसवरच आज इतकं मोठं झालेलं आहे. जवळपास चार लाख प्लसची फॅमिली आपली या ठिकाणी झालेली आहे आणि तीच पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. यामध्ये मित्रांनो जर बघितला महाजॉबच्या फॅमिलीच्या अंडर यूट्यूब चॅनल आपला आहे, ज्यामध्ये जवळपास चार लाखच्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत ऑलरेडी. त्यानंतर फेसबुक सुद्धा आपला एक मित्रांनो पेज आहे, जास्त अपडेट होत नव्हते, मात्र यापुढे जाऊन आपण त्यावर सुद्धा अपडेट देत राहू. टेलिग्राम आपण चॅनल नुकतंच सुरू केलेला आहे, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे अपडेट राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला जर ईमेलवर जॉब अपडेट हवे असतील तर ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी मित्रांनो खाली थोडं स्क्रोल केल्यानंतर ईमेल I D आणि फोन नंबर ॲड करता, माफ करा ईमेल I D आणि नाव अपडेट करून तुम्ही ते आम्हाला सेंड करू शकता. जवळपास शंभर लोकांनी ऑलरेडी ही सुविधा अवेल केलेली आहे, फ्रीमध्ये आहे. तुम्ही ईमेल I D आणि फोन तुमचा नाव त्या ठिकाणी सेंड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जॉब अपडेट्स हे ईमेलवर सुद्धा मिळतील. महत्त्वाचे जे काही प्रायव्हेट जॉब असतील अपडेट ती मित्रांनो तुम्हाला ईमेलद्वारे कळवण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी करेन. प्लस या ठिकाणी मित्रांनो गुगल प्लेवर सुद्धा आता आपलं ॲप जे आहे ते लाईव्ह झालेलं आहे, तेही तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपली वेबसाईट सुद्धा आहे W W W dot e Mahajob dot com या वेबसाईटला सुद्धा तुम्हाला जॉब अपडेटसाठी व्हिजिट करता येणार आहे. त्यामुळे सर्व गोष्टी सर्व तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो एक प्रॉपर इकोसिस्टम करून देण्याचा प्रयत्न राहील आमच्या टीम मार्फत, जेणेकरून जॉब अपडेट रिलेटेड सर्व गोष्टी किंवा जॉबसाठी महत्त्वाचे ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी समजून जातील. त्यामुळे आतापर्यंत जसा सपोर्ट केलेला आहे तसा नक्कीच यासाठी सुद्धा कराल अशी आशा आहे. व्हिडिओ इथेपर्यंत बघत असाल मित्रांनो तर तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जी महाजॉबची फॅमिली आहे ती खूप मोठी होत आहे. पहिला आपण यूट्यूबवर फक्त एफ बीवर होतो, थोडेफार अपडेट देत होतो, पण यापुढे सर्व प्लॅटफॉर्मच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. ॲप डाउनलोड करण्याबाबत तुम्ही आता आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो, यापुढे सुद्धा तुमचा पाठिंबा मिळेल हे मला नक्की माहीत आहे. भेटूया पुढच्या जॉब अपडेटमध्ये. धन्यवाद.